भीमा भामा इंद्रायणीचा हाच तो संगम आहे. तो साक्षीदार आहे शंभूराजांच्या रक्तरंजित इतिहासाचा. शिवरायांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाला असं वाटलं, हे स्वराज्य मी काही दिवसामध्ये स्वतःच्या घशात घालेल. यासाठी 5 लाखाची अफाट सेना घेऊन तो स्वराज्यावरती चालून आला आणि त्याने 2500 आघाड्या या स्वराज्याला गिळण्यासाठी उघडल्या. परंतु प्रत्येक आघाडी छत्रपती संभाजी महाराजांनी जागोजागी ठेचून काढली आणि मग औरंगजेबानं त्याचं शेवटचं निर्वाणीचं अस्त्र उगारलं, ते म्हणजे फंद फितुरीचं. आणि यामध्येच छत्रपती संभाजी महाराज कैद झाले आणि मग सुरू झाला खेळ पाशवी अत्याचाराचा. सुरुवातीला त्यांची जीभ मुखातून वेगळी करण्यात आली, त्यांच्या कानामध्ये शिसं ओतण्यात आलं, त्यांचे डोळे लाल सळ्यांनी वेगळे करण्यात आले, त्यांची चामडी जिवंतपणे सोलून काढण्यात आली आणि त्यांच्या देहाचे तुकडे तुकडे करून याच इंद्रायणी नदीच्या तीरावरती फेकण्यात आले. संभाजीराजांच्या देहाचे तुकडे झाले म्हणून त्यांचा विचार संपला का? तर नक्कीच नाही. कारण संभाजीराजांच्या रक्ताच्या थेंबा थेंबातून एक एक संभाजी जन्माला आला आणि यांनीच या औरंग्याची कबर याच मातीमध्ये खोदली. हा या महाराष्ट्राचा इतिहास आहे.